तुमच्या जिल्ह्यातील म्हणजे मीही आपलाच आहे. भारत माझा देश आहे. एक सोडून सारे माझ्या भगिनी आहेत. काय असतं म्हणजे माझी जन्मभूमी शिरपूर आहे आणि कर्मभूमी जळगाव जिल्हा परिषद आहे. हा, त्याच्यामुळे काय असतं की आणि खानदेश ही आपली सगळी कर्मभूमी आहे. आता चौधरी साहेबांनी ही जी कार्यशाळा घेतली, जातोडा केंद्रावर ज्या वेळेस घेतली होती ना, त्याच वेळेस आम्ही साहेबांना ओळखलं की ह्या अधिकारीकडे काहीतरी वेगळं विजन आहे. एवढं आपल्याला कामं आहेत, एवढे अशैक्षणिक कामांमध्ये आपण गुरफटलेलो आहोत. इतकंच नव्हे तर काम करताना पण आपण गुरफटले जातो. कधी कधी मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं, कधी कधी घराकडे दुर्लक्ष होतं. कुठल्या न कुठल्या समस्या रोज येत असतात. त्याच्यात शिक्षकांचा चेहरा आणि शिक्षकांची मानसिकता सकारात्मकता असणे आणि ती टिकवणे हे चॅलेंजचं काम आहे आत्ताच्या युगात. मग ही सकारात्मकता आणि हा आनंद टिकावा यासाठी आदरणीय रमेश चौधरी साहेबांनी ही संकल्पना त्यावेळेस आणली, त्याच्यावर रिसर्च केलं आणि त्यांच्या या कार्याला आदरणीय आबासाहेब जे. एस. पाटील, डायटचे प्राचार्य, आमचे मोठे बंधू आणि खूप हळव्या मनाचे कविवर्य आहेत, त्यांनाही वाटलं की शिक्षकांमध्ये आनंद रुजायला पाहिजे, त्यांचा चेहरा हा कुठेतरी खुलला पाहिजे. कामाचा ताण सगळ्यांना असतो, ताणतणावाचं व्यवस्थापन करता येणं गरजेचं आहे. तर अशा ह्या कृतींमधनं जेव्हा माणूस कृती करतो ना, त्यावेळेस तो त्याच्या मनातल्या भावना विसरतो आणि त्या कृतीमध्ये रमतो. आपण त्याचा अनुभव घ्यावा आणि तो अनुभव घेऊन आपण विद्यार्थ्यांना तसं संपन्न करावं, यासाठीच आजची ही अध्ययन अध्यापन कार्यशाळा, ती पण ती खेळणीद्वारे. मग खेळणीद्वारे आता काही काहींच्या मनात प्रश्न पडले असतील, एक बी केलं नाही, खेळणीद्वारे करणार. यात्रेमध्ये असे असे काही खेळणी भेटतात ना, तुम्ही जर चिकित्सक दृष्टीने जर बघितलं तर त्या खेळणींचा वापर तुम्ही अध्यापनात कसा करू शकाल याचं चिंतन तुम्ही स्वतः करणं गरजेचं आहे. साहेबांनी आम्ही तुमच्या समोर फक्त टाकलेलं आहे. आता ताईंनी सांगितलं की लोणचं जितकं मुरतं तितकं छान लागतं, पण मधमा मधमा खारं हलावायला पाहिजे, नाही तर काय वस बुरं लागस. त्यामुळे आपलं लोणचानं खारं सदैव हालत ठेवा. वाटीन तर त्यांना मग कोल्लं नका, अहो गरम तेल टाका, अहो चिऱ्या भिजाडा, पण पोरांना जो चव आहे, जो आनंद आहे तो द्या.
आणि ह्याच्यासाठी हे खेळणीद्वारे अध्ययन अध्यापन, तुम्ही सॉक्सद्वारे ते बनवलं, तुम्ही कागदाच्या लगद्यापासून बनवू शकतात. अशा भरपूर क्रिएटिव्हिटी आहेत आपल्या सगळ्यांमध्ये, क्रिएटिव्हिटी आहे. माणसाच्या आयुष्यात फक्त 5 कारणांमुळे दुःख येतं. त्या दुःखावर आपल्याला विजय मिळवायचा आहे. ते दुःख कोणती आहे ते समजून घ्या आधी. योगशास्त्रामध्ये सांगितले पंचक्लेश, अविद्या, अस्मिता, राग, द्वेष, अभिनिवेश हा सहा पंचक्लेश. हा अविद्या म्हणजे मी सगळं काही आहे, ही अविद्या आहे. हा निसर्ग आहे की जो आपलं पालनपोषण करतोय, त्या निसर्गात आपल्याला आनंदाने राहायचं आहे. पक्षी उडतात, चिमण्या उडतात, आनंदाने बागडतात. कधी पाहिले चिमणी रडते बा? मस्त उडते. कावळा कधी पाहिला आहे का? उलट कावळ्याला आगारीच्या वेळेस बोलवतं, ये बोकायचे आहे. किती छान आहे हो त्यांचं आयुष्य. तसं आपल्याला ते जगता यायला पाहिजे. ती अविद्या आपल्या डोक्यातनं जायला पाहिजे की मी सगळं काही आहे. अस्मिता, अहंकार, मनाशिवाय का आला मी पाहत नाही. हा अहंकार आपला जोपर्यंत जात नाही, जोपर्यंत आपण माणसांमध्ये माणसासारखे मिसळत नाही, लोकशाही तत्वाचं पालन करत नाही, तोपर्यंत आपल्याला त्रास होणार आहे. म्हणून जेव्हा पण आपल्या मनातली अस्मिता निघाली, समजून घ्या तुम्ही माणसाळले आणि तुम्ही सुखी राहाल, तुम्ही आनंदी राहाल. अविद्या, अस्मिता, राग. राग म्हणजे काय? सुखानुशयी रागा. हा सुखाची अपेक्षा वाढली की राग येतो. तो राग आपण जर टाळला तर आपण सुखी राहू. विद्यार्थी कितीही चेव चेव करत असेल, राग येऊ देऊ नका. साने गुरुजींचं तेच तत्व होतं म्हणून ते साने गुरुजी झाले आणि त्यांची आपण प्रतिमा पूजन करतो. येणाऱ्या काळात आपलंही प्रतिमा पूजन व्हायला पाहिजे, इथपर्यंत आपलं कार्यकौशल्य व्हायला पाहिजे. आणि नंतर द्वेष. द्वेष म्हणजे दुःखानुशयी द्वेष. हा दुःख वाढलं की द्वेष वाढतो. तो द्वेष आपल्या मनात कोणाबद्दलही येऊ देऊ नका. सगळे आपलेच आहेत असं ज्या वेळेस आपल्या मनात येईल त्यावेळेस आपण सुखी राहू. आणि शेवटचं आहे अभिनिवेश, हा म्हणजे मृत्यूचं भय. गाडी जोर मचाले तर काय होईल, खाली नाही सुखानी, उठ सुखानी, काही करत असं होईल, ते करत तसं होईल, काय नाही. तुमचं काम नीतिमत्तेला धरून आणि सत्याला धरून असेल तर कोणाचंही भय आपल्याला बाळगायचं नाही आहे. मृत्यूचं भय कोणाच्या मनात येऊ द्यायचं नाही. काही सांगता येत नाही कोण जाईल, कधी जाईल. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस हे टाळलं आणि एकदम आनंदाने कर्म केलं आपण की आपण सुखी राहू. हे सगळे तत्व आपल्याला या खेळणीद्वारे अध्ययन अध्यापन या पॅडॅगॉजीमधनं आपल्याला शिकायचं आहे. तुम्ही आज सगळे एकदम फ्रेश माइंडेड आहात. सगळ्या अधिकारी वर्गांचं शिरपूर पंचायत समिती, साक्री पंचायत समिती, धुळे पंचायत समिती आणि शिंदखेडा पंचायत समितीच्या सर्व आदरणीय गटशिक्षणाधिकारी साहेब, आदरणीय सर्व विस्तार अधिकारी, सर्व केंद्रप्रमुख साहेब, सर्व मुख्याध्यापक साहेब, सर्व शिक्षक, तसंच डाएटचे आदरणीय अधिव्याख्याता साहेब, तसंच आदरणीय प्राचार्य साहेब, या सगळ्यांनी धुळे जिल्हा परिषदच्या शिक्षकांसाठी इतकी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली. त्यासाठी एकदा आमच्यासाठी नव्हे पण त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या तुम्ही.
आणि एकच माफक अपेक्षा, आपलं लोणचं खारं हलवत राहा आणि पोरांना आनंद देत राहा. स्वामी साने गुरुजींनी म्हटलं होतं, करेल मनोरंजन जो मुलांचे, घडेल नाते
प्रभुशी तयाचे.
हे सूत्र लक्षात ठेवा आणि एकदम आनंदित राहा, सुखी राहा, संपन्न राहा, खुश राहा, हेच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. दुसरी गोष्ट, आम्हाला महत्व का बरं वाढलं माहिती आहे का? हे सर असे, ते सर तसे, ते सर तसे का? तुम्ही ऐकलं म्हणून. तुम्ही भरपूर संकटांना तोंड देते तिथं बसले. तुमच्या मनात भरपूर विषय चालू आहेत, विचार चालू आहेत, पण तुम्ही इथं बसले, तुम्ही ऐकलं म्हणून आमचं महत्व वाढलं. म्हणून तुमचंही आम्ही अभिनंदन करतो की तुम्ही सगळ्या संकटांना सोडून इथं बसलात, त्याबद्दल तुमच्यासाठी तुम्हीच टाळ्या वाजवून घ्या. या ठिकाणी थांबतो. आदरणीय साहेबांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.